हाय, नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्स या दोन्ही शाखेमध्ये आपण थोड्याशा वेगळ्या डिझाईन्स कोल्हापुरी साजामध्ये, थोडंसं ट्रेडिशनल मध्येच आपण थोडंसं रजवाडीमध्ये कसं फिनिश आहे, म्हणजे प्रॉपर पोलकी कुंदन वापरून हे बघू शकता. मी एक सेट घातलेलाच आहे रजवाडी मंगळसूत्रावरती. हे बाय, पूर्ण पोलकी मंगळसूत्रावर वेगळ्या पद्धतीत केलंय, बघू शकता तुम्ही. तसं दोन्ही घातलं तरी छान दिसेल. तर त्याच्यात एक सुंदर अशा छान कॉम्बिनेशन मध्ये डिझाईन्स केल्या, तर एक एक तुम्हाला मी दाखवते, त्या बघा. हे पहा, ही ओरिजिनल रेड खडा नाहीये, हा प्रॉपर पोलकी स्टोन आहे. हा संध्याकाळच्या फंक्शनला तर अजून जास्त छान दिसतो, चमकतो आणि प्रॉपर ट्रेडिशनल मध्ये काहीतरी फॅन्सी. आणि ह्याला फिनिश आपण अँटिक पण देऊ शकतो, रजवाडी पण करू शकतो आणि गोल्डन पण करू शकतो. म्हणजे ह्या तिन्ही थीमवर हा जाणारा प्रकार आहे आणि थोडस अनकॉमन आहे, वेगळं आहे. तर अशा छान डिझाईनचा नक्की लाभ घ्यावा. आवडला असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला आणि ह्याला इन्स्टाला फॉलो करा. Thank you. तर नक्की.